ललित ट्युटोरियल.
तर बघा काय बातमी आहे. तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत आहात का? मग आजची बातमी तुमच्यासाठी आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून नव्या आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. नवीन वेतन आयोग सुरुवातीला आज जानेवारी महिन्यात चर्चेत आला. त्यावेळी सरकारने नव्या आयोगाची घोषणा केली. दरम्यान नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी टर्म ऑफ रेफरन्सला मान्यता दिली. नव्या आयोगासाठीच्या समिती स्थापना करण्यात आली असून पुन्हा एकदा नवीन आयोग चर्चेत आला असून नव्या आयोगाबाबत वेगवेगळ्या दावे प्रतिदावे होत आहे. नव्या वेतन आयोगाबाबत कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा मोठी अस्वस्थता दिसून येत आहे. अस्वस्थतेचे कारण असे की नव्या आयोगात पेन्शनधारकांना वगळण्यात आले आहे असल्याच्या चर्चा गेल्या 3-4 दिवसापासून जोर धरू लागले आहेत. या अनुषंगाने कर्मचारी संघटनाकडून शासनाकडे पत्रव्यवहारसुद्धा सुरू आहे. त्यामुळे खरंच नव्या आयोगाचा पेन्शनधारकांना लाभ मिळणार नाही का? आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये या संदर्भात नेमके काय म्हटले गेले आहे याविषयीची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. All India Defence Employees Federation आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सवर जोरदार आक्षेप घेतला आहे. सध्या संस्थेचं असं म्हणणं आहे की नव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये जवळपास 69 लाख पेन्शनधारकांना वगळण्यात आले आहे. त्या अनुषंगाने या संस्थेने केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पत्रव्यवहारसुद्धा केला आहे. सरकारने नव्या आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये तात्काळ सुधारणा करावी आणि नवीन सुधारित अधिसूचना जारी करावी अशी मागणी या संघटनेने उपस्थित केली आहे. दरम्यान रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवीन आठव्या वेतन आयोगाच्या कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना सुद्धा लाभ मिळणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. पण तरीही कर्मचारी संघटना टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये सुधारणा करण्याची मागणी लावून धरली आहे. केंद्र सरकारने 3 नोव्हेंबर 2025 रोजी आठव्या वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आहे. या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पेन्शनधारक तसेच कुटुंब पेन्शनधारक यांचा कुठेच उल्लेख नाही, पण यात आयोग कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा पगार, भत्ता आणि लाभांचा आढावा घेणार असा उल्लेख करण्यात आला आहे. यामध्ये निवृत्तीवेतन, ग्रॅच्युइटी या लाभाचा सुद्धा समावेश राहणार आहे. याचा अर्थ तांत्रिकदृष्ट्या पेन्शनधारकांना TORमधून वगळण्यात आले नाही, फक्त पेन्शनधारकांना TORमध्ये उल्लेख टाळलेला आहे. आता पेन्शनधारक व या शब्दात स्पष्टपणे उल्लेख नसल्याने गोंधळ निर्माण होणं स्वाभाविक आहे. यानुसारच सध्या हा गोंधळ सुरू आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.